ही स्ट्रॅटेजी सगळीकडेच आहे ना. मला असं वाटतं की आशिष शेलारजी त्यांनी पण सांगितलंय, त्यांनी त्यांच्या मतदारसंघातले दुबार मतदार दाखवलेत. मग म्हणजे असं फक्त आम्ही बोलत नाही आहोत, मग तुम्ही पण बोलताय ना, मग काढा सगळे दुबार मतदार. आणि बिहारमध्ये तर तुम्ही आकडेवारी तुम्हीच दाखवताय की साडेचार कोटी मतदार होते आणि सात कोटीच्या पेक्षा वरती जास्ती मतदान झालंय. मग हे वरचे मतदान कुठून आले? आणि आपण सगळे बघतो की मुंबईतनं महाराष्ट्रातनं ट्रेन भरभरून लोकं गेली, त्यांनी तिथे मतदान केलं, आता इथे येऊन महाराष्ट्रात मतदान करतील. म्हणजे आपल्याकडे निवडणूक आयोग तर काय बोलायचंच नाही, पण मला सुप्रीम कोर्टाला पण प्रश्न विचारायचा आहे की तुमचे डोळे उघडे आहेत की नाही, काय जे चाललंय. आणि सुमोमोटो करा ना तुम्ही, प्रत्येक वेळेला कोणतरी कोर्टात जातंय. आता शिवसेना आणि राष्ट्रवादीची केस किती दिवस चालली आहे? तीन वर्ष. तीन वर्ष तुम्ही पक्षाची केस लढताय आणि सुप्रीम कोर्ट एवढं बिझी आहे की त्यांना वेळच देत नाही. त्याच्यामुळे कोणाला बोलायचा असाच प्रश्न आहे.
मग लोकशाही धोक्यात आहे असं वारंवार म्हटलं जातं, तर अशा पेंडिंग केसेसमुळे पण या पद्धतीच्या गोष्टी होतात असं वाटतं का?
पण चुकीचंच आहे ना हे. एखाद्या माणसाचा पक्ष आहे, तो तुम्ही पक्षच बळकावून घेताय आणि तुम्हाला व्हॉइसच नाही कुठे, म्हणजे तुम्ही कोणाकडे न्याय मागणार? आपण न्यायदेवतेकडे बघतो आणि न्यायदेवता जर या एवढ्या इम्पॉर्टंट केसमध्ये जर एवढी बिझी असेल की आता जर जानेवारीची डेट लागली मग तोपर्यंत इलेक्शन होऊन जातील, मग काय मग काय फरक पडतो अजून तीन वर्ष? मग याला काहीच अर्थ उरत नाही ना.
बघा, एकीकडे.
आणि माझं असं म्हणणं आहे की तुम्हाला खात्री आहे ना की तुम्ही भरपूर काम केलंय, तुम्ही निवडून येणार आहात, मग या ना सरळ मैदानात आणि लढा ना.